या dada naitam काय फोन करताय?
कसला विचार करता?
कसला विचार करणार ग? विचार करतोय आपल्या आयुष्याचा. तुळसा, आपण कुणासाठी जगलो ग? कशासाठी जगलो? अगं कावळ्यासारखी एक एक काळी जमा करून मी घरट बांधलं, त्या घरट्याला नवीन आकार दिला. अगं हे सारं जग म्हणत भरून मी त्यांच्या पंखात बळ दिलं, त्यांना उडायला शिकवलं. पण मला माहित नव्हतं ग, मला माहित नव्हतं मी ज्यांच्यासाठी मेणबत्ती सारखा जळालो ना, तेच मला अंधाराच्या काळोखात ठेवून स्वतः मात्र आनंदाचा गारवा उपभोगतायत.
अभि गुरुदासच्या मोबाईलवर व्हिडिओ सुरू आहे. व्हिडिओ सुरू आहे गुरुदासच्या मोबाईलवर, माझ्याकडे आहे. हो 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 ठीक आहे.
माहित नव्हतं मला.
म्हणतात ना, अगरबत्तीच्या काडीने जळून राख झाल्यानंतर पुन्हा जळण्याचा विचारच करू नये, कारण स्वतः जळून दुसऱ्यांना आनंद देण्याचा तिचा गुणधर्म असतो. आणि तुम्ही नको तो विचार का करताय हो?
तुळसा, अगं आपली तीन तीन पोरं असताना आज आज आपण असा भिकारी लाचाऱ्याचं जीवन जगतोय.
मी तुम्हाला सांगितलं ना की मला एकच मुलगा आहे म्हणून सागर, परत परत काय बोलताय तेच?
सुनबाई या या ना.
ए थांब. नाही म्हटलं, आज या गरीबाची दरिद्र्याची आठवण झाली तरी कशी?
माझ्या पोरगा मला वाचवा आत्या.
काय काय झालं त्याला सांग ना, काय झालं?
त्यांचा अपघात झालाय.
काय?
त्यांना रक्ताची खूप आवश्यकता आहे हो. मी खूप फिरले, खूप लोकांची विनवण्या केल्या, लाखो रुपये खर्च करायला गेले, पण कोणी कोणी रक्त देत नाही. जर एका तासाच्या आत रक्त मिळालं नाही ना तर
हो, ते सगळं ठीक आहे, पण तू विसरलीस. आम्ही आमच्यासारखे आम्ही गरीब लोक, दरिद्री लोक, किती दिवस तरी आंघोळ न करणारे, आमच्या अंगाचा वास येतो. मग मला सांग, आमच्या सारख्याचं रक्त जर त्याच्या शरीरात गेलं तर त्याचं शरीर मळकट नाही का ग होणार? हा?
चुकलं माझं आत्या, माफ करा
तुळसा अगं परिस्थिती पाहून बोलत जा.
काय परिस्थिती?
होय
कुठल्या परिस्थितीविषयी बोलताय तुम्ही? हा, विचार आहे ना, जेव्हा एका आईपासून तिचं मूल हिरावलं जात, तिचं मातृत्व मारल्या जात, तेव्हा त्या आईची परिस्थिती काय होत असेल हे त्या आईलाच माहिती असत. आणि आणि ही आज परिस्थिती आली ती कोणामुळे हो? सांगा ना, कोणामुळे? हिच्यामुळे. तू विसरली असशील, तू विसरली असशील, पण मी नाही. तुझे हात जोडले होते, पाया पडले होते, पण त्या वेळेला तुला दया आली नाही. तू विसरशील, पण मी नाही विसरू शकत.
अगं शेवटी प्रश्न आपल्या मुलाचा आहे.
बरोबर आहे, तो लहान असताना त्याला लहानाचं मोठं केलं ही माझी पहिली चूक होती. आता परत त्याला रक्त देऊन मी दुसरी चूक करणार नाहीये.
एवढे कठोर होऊ नका. मला मान्य आहे मी चुका केल्या. आम्ही अपराधी आहात तुमचे. तुम्ही जी शिक्षा द्याल ना ती मंजूर आहे मला.
तुळसा अगं कसला विचार करते? अगं तू आई आहेस की कसाई? अगं तुझ्या हृदयामध्ये काळीज आहे की दगड? तुळसा अगं तू जर अशी वागलीस ना तर या जगात आईचं अस्तित्व, आईचं मातृत्व, तिचं वात्सल्य. तुळसा मी तुला आजपर्यंत काहीच मागलं नाही, पण पण आज मी तुला एकच मागतोय, माझ्या हृदयाचा जीव वाचव ग, माझ्या हृदयाचा जीव वाचव.
ठीक आहे, पण माझी एक अट आहे,
आता कुठली अट?
त्याच्या तोंडून मला आई हा शब्द ऐकायचा नाहीये आणि त्याच्याशी कुठलंही नातं ठेवायचं नाहीये.
ते बघ काय करायचं आहे ना ते नंतर करू. सुनबाई वा समोर आम्ही आहोत.
का कसला विचार करते?
चला.
चल.